बातमी क्रिकेट विश्वातून आहे. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटीमध्ये भारताचा दमदार विजय झालेला आहे. बर्मिंगहॅममध्ये आता भारताचा इंग्लंडवर दणदणीत विजय मिळवण्यात भारताला यश आलेलं आहे. तर या क्रिकेट सामन्यामध्ये शुभमन गिलच्या दर्जेदार आणि दमदार कामगिरीमुळे भारताला यश मिळालेलं आहे. आकाशदीप आणि सिराजच्या उत्तम खेळीपुढे इंग्लंडची टीम गप गारद झाली. आपण पाहतोय शुभमन गिलची यशस्वी खेळी आणि भारतीय टीमची दमदार कामगिरी यांच्या जोरावर भारतानं हा ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. तर इंग्लंड विरुद्धची ही दुसरी कसोटी, या दुसरी कसोटी सामन्यामध्ये भारतानं इंग्लंडवर दणदणीत विजय मिळवला आहे.